नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, खरंच टेन्शन येतं आपल्याला. आपल्याला वाटतं का काय रोज भाज्या बनवायच्या, काय बनवायचं नाश्त्याला, रोज काय बनवायचं, असं भरपूर टेन्शन येतं. तर तुमच्याकडे एक वाटी फक्त बेसन पीठ असलं ना, त्यापासून बी तुम्ही बनवू शकता. नाश्ता म्हणा किंवा भाजी म्हणा किंवा काही तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशाबरोबर खा. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ आणि इथे बेसन पीठ टाकल्या, मिरच्या टाकलेल्या आहेत 2-4 कापून, कांदा टाकलेला आहे. अगदी सहज सोपी होणारी ही रेसिपी आहे. आपल्याकडं खरंच काहीच नसतं आणि त्यावेळेला मात्र ही रेसिपी उपयोगी पडणारी आहे. तर पहा तुम्ही कशा पद्धतीने काय करते मी, आपली झटपट होणारी आहे. अगदी जिरं टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकायचं, धणे पावडर टाकायची आणि मस्त अशी बनवायची रेसिपी ही ना, अगदी मस्त तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे आणि टिफिनसाठी बी उपयोगी पडू शकतं किंवा कधी पण खा तुम्ही, त्यासाठी पण उपयोगी पडू शकतं ही रेसिपी. तर आता इथे मी मीठ पण टाकलेलं आहे आणि पाणी टाकायचं आणि छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं. ते हे मिक्स करून घेते मी. आता पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेते आता. अगदी सहज सोप्या पद्धतीत होती रेसिपी, अवघड काहीच नाही ही रेसिपी. तर हे बाद हे मिक्स केलेले, तुम्ही ही पद्धत तुम्ही दोन वेगळे वेगळे पद्धत करू शकता ह्याचं. तर दाखव आहे मी आता, लक्षात ठेवा. मात्र टिप्स थोडेफार मध्ये मध्ये देत असते, ते पण लक्षात ठेवा. हे झालेलं आहे आपलं. हे बघा, हे अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला या पद्धतीची. हे बघा, हे झालेलं आहे आपलं. आता मी बाजूला घेते आणि जरा मिक्स करते थोडंसं अजून, का की लगेच करायचं आपल्याला. अगदी 4-5 मिनटातच ही रेसिपी होते. 4च मिनटात म्हटलं तरी चालेल. तुम्हाला पोटभरीचा नाश्ता किंवा पोटभरीची भाजी किंवा पोटभरीचं म्हणजे भरपूर अशी 4-5 माणसं खाऊ शकतात, असं 5 मिनटात मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे फॅन ठेवलेला आहे. फॅन माझा आता भरपूर जुना झालेला आहे आणि जुना म्हणजे ही वस्तू राहतच नाही हो, जुने होत ना, लगेच खराब होतात ह्या अशा. म्हणून आता मी नवीन नाही ठेवला, जुनाच होता तोच ठेवला, पण त्याच्यावर निघतात चांगले म्हणून ठेवला मी. तर काय करायचं आता, असं टाकून पण देता येत नाही आपल्याला ह्या वस्तू, आणि थोडेफार उपयोगी साफ करून घ्यायचं. काय करायचं मग आता, फक्त कलर त्याचा थोडा डल झालेला आहे, तर चालतंय मैत्रिणींना, किती नवीन सारखं आणायचं. तर हे बघा, असं टाकलेलं आहे मी. ह्याला तुम्ही पोळा म्हणू शकता, ह्याला तुम्ही धिरडं म्हणू शकता, ह्याला तुम्ही बेसन पिठाचा डोसा म्हणू शकता, काही पण म्हणू शकता. अगदी 2-3 मिनटात होणारा हा आणि चव फार लागते. कोणी चेला म्हणतं, म्हणजे अशी बरीच नावं आहेत, त्या नावाप्रमाणे तुम्ही म्हणू शकता. बघा, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बनवलं पण असन, अशाच पद्धतीने पण बनवलं असन, पण लक्षात येत नाही आता काय करायचं पटकनी.
काहीच नाही आपल्याकडे भाजीला आणि चला आता भूक लागलेली आहे, काय करायचं, आणि लक्षात येत नाही, तर लक्षात आणण्यासाठी मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. मेन गोष्ट हे तर सर्वांना येतच, कोणाला येत नाही असं नाही, आणि अशाच पद्धतीने पण येत असणार आहे. आणखीन कुठली वेगळी पद्धत असणार आहे, याच पद्धतीने बनवत असणार आहे. तिच्यात आणखीन थोड्या भाज्या घातल्या तर आणखीन हेल्दी होईल, दुसरं काही होणार नाही. पण पहा ही रेसिपी माझी झटपट कशी वाटली आणि आवडली का तुम्हाला, माझी दाखवण्याची पद्धत आवडली का? तर आवडली असली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, नसन केलं तर करा. मी नवीन हटके काहीतरी वेगळं घेऊन येत असते, ते पाहत राहा तुम्ही. कधी कधी अशा जुन्या रेसिपी पण दाखवायला लागतात, तर त्या पण दाखवत असते मध्ये मध्ये. पण ह्या रेसिपी ह्या चॅनलवरती नवीन चॅनल आहे, थोडा ग्रोथ करायला मदत करा मैत्रिणींनो, तर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटतील. हे बघा मस्त झालेले आहेत बघा, अगदी छान. आणि किती वेळात झाले पहा, वेळ पण नाही खात जास्त, फटाफट होतंय. म्हणजे तुम्ही इकडे वाढलं ना तर 2-3 माणसं जर बसली ना जेवायला तर त्यांना पुरू शकतं, एवढं पटापट होतं ते, टाईम नाही लागत जरा पण. हे बघ पलटी आलटी केलं का झालं, ते लगेच तयार होतं. जरासं तेलाचा वरून हात फिरवायचा का झालं. खरंच चवदार लागतं आणि प्रोटीननी भरलेलं आहे तसं म्हटलं तर, वेगळं नाही आहे काही. तर अशा रेसिपी मी बनवत असते कधी कधी, तुम्हाला लक्षात येत नसलं तर मी लक्षात देऊन तुम्हाला आठवण करून देत असते आणि बनवत जा मग तुम्ही. आणि मग मात्र कमेंटमध्ये लिहून पाठवा. मैत्रिणींनो, काही बायका बोलतात खूप छान बोलता तुम्ही, काही बोलता किती बडबड करता, म्हणजे आता बोर करायचे काय ह्याच्या मग कधी कधी वाटतं. तर माझा आहे स्वभाव तसा आहे, मी अशी आहे तशी आहे, तसंच पहा. तर मैत्रिणींनो खरंच मस्तच, मला हे प्रचंड आवडतं मात्र. हे आमच्याकडे त्याला धिरडं म्हणतात, बेसन पिठाचं धिरडं. तुमच्याकडे काय बोलत असेल तर कमेंटमध्ये मला लिहून पाठवा का काय तुमच्याकडे बोलतात ते, ह्याला काय बोलतात ते तुमच्याकडं, हे मात्र कमेंटमध्ये लिहून पहा. कितीतरी झालेली आहेत आणि छान जाळी पडलेली आहे, पहा ना सुंदर, किती छान. आणि हे पोटभरीचं आहे, पोटभरण, नुसतं खाल्लं तरी पोटभरण, नको याला भाजी नको याला काही. मी आता काहीच नाही बनवलं, तेच खाणार आहे आम्ही, माझी नातवंड आणि मी हेच खाणार आहे. मग 2-3 माणसं आम्ही आरामशीर खाऊ शकतो याच्यावर पोटभरूचं. तर आणि दुसरं एक सांगायचे, बऱ्याच मैत्रिणींच्या मसाल्याविषयी मला फोन येतात का ताई तुम्ही कुठला मसाला वापरता, आम्हाला द्या ना, आम्हाला सांगा ना. तर मी आता बरेच दिवस झालं केलेला आहे मसाला, आता स्टॉक बरं संपला होता, आता नवीन आलेला आहे. तुम्हाला घ्यायचा असला तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे.
चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाला तर घ्याच, पण माझी धिरडी कशी झाली ती मात्र कमेंटमध्ये नक्की कळवा. चला बाय, परत भेटूया.